जगातील सर्वोत्तम खत आणि जगातील सर्वोत्तम कीटकनाशक व व्हायरसनाशक असलेले नॅनो टेक्नॉलॉजीचे 100% ऑर्गॅनिक लोम सी स्ट्रॉंगचे प्रोडक्ट सर्वात प्रथम आपल्या भारतात शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध. हे लिक्विड ऑर्गॅनिक मॅन्युअर सर्व प्रकारच्या पिकांसाठी, फळबागांसाठी, भाजीपाला पिकांसाठी तसेच फुलशेतीसाठी उपयोगी आहे. याची फवारणी केल्यास काड्यांची अधिक संख्या आणि जलद वनस्पतीची वाढ होते. व्हायरस व बुरशी नष्ट होतात. मोठे कीटक कीड पळून जातात व नापीक झाडे पुन्हा फुलू लागतात. अधिक चवदार फळे आणि भाज्या तयार करतात. त्यामुळे उत्पादन आणि उत्पन्नात देखील भरघोस वाढ होते. तसेच पाण्याची गरज ही नेहमी लागणाऱ्या पाण्यापेक्षा 25% कमी करते. हे लिक्विड बनविण्याची पद्धत: 750 मिली पाणी घेऊन ते पाणी स्वच्छ सुकलेल्या बाटलीमध्ये घ्यावयाचे आहे. तसेच त्या पाण्यामध्ये लोम सी स्ट्राॅंग 7.5 मिलीलिटर पाकिट पूर्ण बॉटलमध्ये टाकून झाकण घट्ट लावून 20 वेळा वेगाने खालीवर हलवायचे आहे. तुम्ही हे तयार 750 मिली जैविक खत 400 ते 750 लिटर पाण्यासाठी वापरू शकतात. 750 मिलीलिटरमध्ये एकरी 4 ते 5 स्प्रे होतात व ते 4 ते 5 दिवसांच्या अंतराने घेतात. चला तर मग इतरांनी जसे या जैविक खतांचा वापर करून आपल्या उत्पादनात भरघोस वाढ केली आहे, तसेच तुम्ही देखील करू शकता. पॅकिंग उपलब्ध 7.5 मिलीलिटरमध्ये, तेही संपूर्ण भारतात होम डिलिव्हरीसह. मग हे प्रॉडक्ट ऑर्डर करण्यासाठी आणि लोम सी स्ट्रॉंगचे तुमच्याच गावात डीलर होण्यासाठी लगेचच आमच्याशी संपर्क करा 9766993407 या नंबरवर.